आलंय, ज्या वचनाचं टायटल आहे, जेव्हा गोष्टी हाताबाहेर जातात तेव्हा आम्ही काय करावं. जेव्हा गोष्टी आउट ऑफ कंट्रोल जातात, जेव्हा गोष्टींवर आमच्या जीवनात घडणाऱ्या घटनांवर किंवा आमच्यावर होत असलेल्या अन्यायावर किंवा जे पण आज आमच्या जीवनामध्ये समस्या आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, आजार आहेत, जेव्हा ते त्याच्याविषयी आम्ही काही करू शकत नाही तेव्हा आम्ही काय केलं पाहिजे, आज आम्ही याच्याविषयी बोलणार आहोत. आणि आज प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये युद्ध आहेत आणि काही लोकांच्या आयुष्यामध्ये तर असं आहे की त्यांच्या जीवनातली जी परिस्थिती आहे ती आवाक्याबाहेर गेलेली आहे आणि असं होतं आहे की मी यातनं बाहेर पण पडू शकत नाही, मी त्याच्यामध्ये राहू पण शकत नाही आणि मी त्याविषयी काहीच करू शकत नाही. आणि मग जेव्हा असं आउट ऑफ कंट्रोल आपल्याला लाईफ वाटतं तेव्हा आम्ही काय केलं पाहिजे, आज आम्ही या वचनावर, अ, विचार करणार आहोत. काही लोकांच्या जीवनामध्ये आजार आहेत, जे, अ, कॅन्सरसारखे आजार आहेत, जे you know ज्या आजारांचं, अ, डॉक्टरांकडे पण कुठला इलाज नाही आहे. काही लोकांच्या जीवनामध्ये कर्ज आहेत, काही लोकांचे कोर्ट केसेस चालू आहेत, काही लोकांच्या जीवनामध्ये त्यांना मुलं होत नाहीत म्हणून प्रॉब्लेम आहे, काही लोकांना लग्न होत नाहीत म्हणून प्रॉब्लेम आहे, काही लोकांच्या घरामध्ये कोणी दारू पित आहे किंवा ड्रग्ज घेत आहे, कोणी आमचाच एखादा व्यक्ती व्यभिचारामध्ये आहे, काही लोकांच्या जीवनामध्ये त्यांना काम मिळत नाहीये, काही लोकांच्या जीवनामध्ये काम आहे परंतु तिथे त्रास आहे, सॅलरी कमी आहे, काही लोकांचे बिझनेसच चालत नाही आहेत, काही लोकांच्या जीवनामध्ये डिप्रेशन आहे, काही लोकांना स्वतःच्याच, अ, जी ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर you know ते काबू पाहू श-, अ, ते कंट्रोल करू शकत नाहीत. आणि मग अशा इतक्या साऱ्या गोष्टी आहेत आमच्या जीवनामध्ये की ज्याच्यावर आमचा कंट्रोल नाही आहे. प्रियांनो, आज या गोष्टींविषयी आपण बोलणार आहोत आणि, अ, आज आपण परमेश्वराच्या वचनातून कुठले, अ, गोष्टी परमेश्वराने या, अ, सगळ्या समस्यांसाठी सांगितलेल्या आहेत त्याच्यावर आपण विचार करणार आहोत. अ, आज आम्ही एक खूप सामर्थ्य वचन हे सांगणार आहोत की सोडून द्या विचार करणं आणि परमेश्वरावर भरोसा ठेवा. प्रियांनो, आज, अ, खूपदा पास्टर सांगतात की टेन्शन घेऊ नको, विचार करू नको, सोडून दे. डॉक्टर सांगतात की, अ, स्ट्रेस घेऊ नका, अ, you know, अ, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. पण you know, जेव्हा आम्हाला सांगितलं जातं की टेन्शन घेऊ नका, पण प्रियानो ते टेन्शन तसं जात नाही, ते विचार तसे जात नाही. आणि मग आम्ही जरी म्हटलं लोकांनी आम्हाला की विचार करू नको, डो-, परमेश्वरावर विश्वास ठेव, तरी पण आमच्याकडनं ते होत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की बोलणं सोपं आहे पण करणं अवघड आहे. तर आज समस्या आहे तर काळजी वाटणार, टेन्शन येणार, स्ट्रेस येणार, भीती वाटणार, या सगळ्या गोष्टी होणार. परंतु प्रियांनो, अशा परिस्थितीमधनं बाहेर कसं पडायचं किंवा या आउट ऑफ कंट्रोल गेलेल्या गोष्टी कंट्रोल कशा करायच्या, आज आम्ही त्याची एक खूप you know सामर्थ्यशाली मार्ग बघणार आहोत, जे आमच्या जीवनातल्या दररोजच्या ज्या घडामोडी होत आहेत किंवा ज्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये दररोज घडत आहेत किंवा ज्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये खूप वर्षापासून आहेत त्यांना आपण कसं कंट्रोल करणार, आज आम्ही त्याविषयी बोलणार आहोत. आमच्या जीवनाच्या प्रत्येक कर-, कठ-, कठीण परिस्थितीमध्ये प्रियांनो मार्ग निघू शकतो हे लक्षात घ्या. कुठलीही गोष्ट असंभव नाहीये, अशक्य नाहीये, इम्पॉसिबल नाहीये. प्रत्येक गोष्टीमधनं परमेश्वर मार्ग काढू शकतो. आणि जेव्हा गोष्टी आमच्या सामर्थ्याबाहेर, आमच्या शक्तीबाहेर, आमच्या विचाराबाहेर जातात तेव्हा परमेश्वर आम्हाला काय करायला सांगतो, आज आम्ही या गोष्टींविषयी बोलणार आहोत. त्याचं वचन लक्ष देऊन ऐका. पहिली गोष्ट आम्ही करणार आहोत, जेव्हा गोष्टी आउट ऑफ कंट्रोल जातात, शोधा, विचार करा की कुठल्या गोष्टी आम्ही ताब्यात ठेवू शकतो, कुठल्या गोष्टी आम्ही कंट्रोल करू शकतो आणि कुठल्या गोष्टी आम्ही कंट्रोल करू शकत नाही. पहिला विचार करा, आपल्या जीवनाचा थोडासा एक स्कॅन करा आणि विचार करा की माझ्या आयुष्यातल्या ज्या समस्या आहेत, जे प्रॉब्लेम आहेत, त्यातल्या कुठल्या गोष्टी मी कंट्रोल करू शकतो आणि कुठल्या गोष्टींना मी कंट्रोल करू शकत नाही. काही गोष्टी आहेत आयुष्यात ज्या आम्हाला खूप त्रास देतात, खूप टेन्शन देतात, ज्यांच्यावर आम्ही काबू ठेवू शकत नाही. घरात कोणी एक व्यक्ती आहे, समजा व्यसनाधीन आहे, संशय घेणारी आहे, राग करणारी आहे, भांडण करणारी आहे, उगीचच, अ, you know, अ, तंटा करणारी आहे, किंवा ऑफिसमध्ये एक असा बॉस आहे, ऑफिसमध्ये एक असा सहकर्मी आहे, उगीचच भांडणं करतात, उगीचच त्रास देतात. तर अशा लोकांना, अशा व्यक्तींबरोबर कसं आम्ही डील करावं? तर अशा व्यक्तींना अश-, त्यांच्या बोलण्याला आम्ही कंट्रोल करू शकत नाही, त्यांच्या वागण्याला आम्ही कंट्रोल करू शकत नाही. अशा, असे लोक आहेत आमच्या जीवनामध्ये की ज्यांचे, ज्यांचं वागणं, ज्यांचं बोलणं, ज्यांचा स्वभाव आम्ही कंट्रोल करू शकत नाही. तर प्रियांनो, त्यांच्या विचाराला, त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं हे आमच्यावर आहे. म्हणून ते जर बदलू शकत नसतील तर स्वतःला बदला, बरोबर? त्यांची बोल, त्यांनी बोललेल्या प्रत्येक शब्दाला महत्त्व देणं जरुरी आहे का? त्यांनी बोललेल्या प्रत्येक विचाराला किंवा प्रत्येक गोष्टीला किती, किती, किती ऐकायचं आणि किती नाही ऐकायचं, त्याच्यावर किती विचार करायचा हे समजून घ्या.
त्याच्या बरोबर भांडण करायचं, त्याच्या प्रत्येक शब्दाला प्रत्युत्तर द्यायचं, प्रत्येक त्यांनी प्रश्न विचारलेल्या गोष्टींचं कारण द्यायचं की शांत राहायचं, हे तुमच्यावर आहे. जशास तसे उत्तर द्यायचं की उत्तरच द्यायचं नाही, हे आमच्या हातात आहे. समोरच्या व्यक्ती शिव्या देतोय, भांडण करतोय, संशय घेतोय, उगीचच you know blame करतोय. आता प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही प्रत्युत्तर करायला लागले तर भांडणं वाढणार, प्रॉब्लेम वाढणार. त्यापेक्षा समोरच्या व्यक्तीला जर आम्ही कंट्रोल करू शकत नाही तर प्रियो स्वतःला कंट्रोल करा, स्वतःच्या रागाला कंट्रोल करा आणि स्वतःला त्रास करून घेऊ नका. शांत राहा. You know आमच्या मराठीमध्ये एक म्हण आहे की नित मड त्याला कोण रड, बरोबर? जर दररोजच प्रॉब्लेम आहे तर किती दिवस रडत बसणार? तर कुठे ना कुठे आता त्या प्रॉब्लेमला डील करायला शिका, त्या प्रॉब्लेममुळे स्वतःला त्रास करणं बंद करा, बरोबर? तर समजा आमच्या आमच्या शरीरात किंवा आमच्या घरात असा आजार आहे की जो ठीक होत नाही. काही काही लोकांना कॅन्सर आहे, काही लोकांना वात आहे, काही लोकांना पॅरालिसिस आहे, काही लोकांना किडनीचा आजार आहे, डायलिसिस करावं लागतं, काही लोकांना ट्यूमर आहे, काही लोकांना you know diabetes आहे. तर हे आजार कंट्रोल नाही करू शकत. टू अ सर्टन एक्सटेंट असं होतं की या आजारांना आम्ही घेऊनच जगावं लागतं. तर प्रियांनो, जितका जादा जास्त विचार कराल त्याच्याबद्दल तेवढं ते तुमच्यावर हावी होईल. तर त्यातनं बाहेर कसं पडायचं, त्यातल्या त्यात त्या आजारांवर कंट्रोल कसं करायचं पॉझिटिव्हिटी ठेवून, हे आम्ही करू शकतो. नाहीतर कॅन्सर झाला आता मी मरणार, डायलिस आता माझ्या किडनी खराब झाली आता मी मरणार, आता मला आर्थरायटिस झालं आता मी मरणार, आता पॅरालिसिस झालं मी मरणार, मला हार्ट अटॅक आला मी मरणार. तुम्ही मरणार मरणार बोलणार तर तुम्ही लवकर मरणार. पण प्रियानो, जर आम्ही जरी आजार असला तरी सुद्धा जर आम्ही देवाच्या हातामध्ये त्या गोष्टी देतो आणि देवाला सांगतो की देवा तू जसं करशील तसं मी राहायला तयार आहे, कारण you know परमेश्वर बरं पण करू शकतो. ज्या गोष्टी आमच्यासाठी असंभव आहेत त्या गोष्टी परमेश्वर संभव करू शकतो. खूपदा असं होतं की डॉक्टरनी सांगितलेलं असतं की तुम्ही जगणार नाही, पण प्रार्थनेमुळे लोक जगतात. You know खूपदा असं होतं की ही परिस्थिती बदलणार नाही आम्हाला माहिती असतो, पण परमेश्वर एका क्षणामध्ये परिस्थिती बदलू शकतो. तो प्रियानो, जर नाती जरी तुटली आहेत आपल्या आयुष्यामध्ये आणि कोणी आपला माणूस जर आपल्याला सोडून वेग दूर गेलेला आहे, आता त्या व्यक्तीचा किती विचार करायचा आणि त्या व्यक्तीमुळे जो आपल्याला सोडून गेलाय त्याच्यामुळे स्वतःला किती त्रास करून घ्यायचा हे आपल्यावर आहे. बरेचदा असं होतं की मुलं जेव्हा आईवडिलांना सोडून जातात किंवा आईवडील जेव्हा मुलांना सोडून जातात किंवा नवरा जेव्हा बायकोला सोडून जातो किंवा बायको जेव्हा नवऱ्याला सोडून जाते किंवा अशी जी नाती जी आपल्या जीवनामध्ये आहेत, जी आम्हाला खूप प्रिय असतात, ज्यांच्यावर आम्ही खूप प्रेम केलेलं असतं, जेव्हा ती व्यक्ती सोडून जाते किंवा ती व्यक्ती कधी कधी you know देवाघरी जाते, तर अशा गोष्टींना कसं डील करायचं? जर तुमचं you know जी खूप जवळची व्यक्ती ती जर भांडण करून किंवा वाद झाल्यामुळे जर तुम्हाला सोडून गेली असेल तर प्रियांनो, ती खूप प्रयत्न करून सुद्धा ती परत येत नसेल तर माफ करा आणि पुढे चला. मागचं सगळं विसरून जा आणि आता भविष्याविषयी विचार करा. जे झालं त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही, पण जे होऊ शकतं त्याला आपण कंट्रोल करू शकतो. म्हणून you know ज you know आयुष्यामध्ये नेहमी पुढचा विचार करा, मागच्या गोष्टी सोडून द्या. काही लोकांच्या बिझनेसमध्ये त्यांना फेल्युअर आलेलं आहे, परीक्षेमध्ये ते नापास झालेले आहेत, इंटरव्ह्यूमध्ये ते पास होत नाहीयेत, तर काळजी करू नका. स्वतःला किती चांगले बनवू शकता त्याबद्दल विचार करा. जी किती वेळा फेल झाले हा विचार करू नका, परंतु आता मी स्वतःला कसं चांगलं बनवू शकतो याच्यावर विचार करा. कारण बघा, परमेश्वराचं वचन पहिलं करिंथकराचं पुस्तक दहाव्या अध्यायाचं तेरावं वचन, वचनामध्ये असं लिहिलंय, आम्हाला असं वाटतं की माझी परिस्थिती आउट ऑफ कंट्रोल आहे, माझी परिस्थिती माझ्या बोल माझ्या स सहनशक्तीच्या बाहेर आहे, परंतु परमेश्वराचं वचन हे सांगतं प्रियांनो, पहिलं करिंथी दहाव्या अध्यायाचं तेरावं वचन, परमेश्वरात परमेश्वर म्हणतो मनुष्याला सहन करता येत नाही अशी परीक्षा तुम्हावर गुदरली नाही. परमेश्वर क्लिअरली सांगतो की अशी परीक्षेतनं तुम्ही कधी गेलाच नाही की तुमच्या सहनशक्तीच्या बाहेर आहे, आणि देव विष्णू विश्वसनीय आहे, तो तुमची परीक्षा तुमच्या शक्ती पलीकडे होऊ देणार नाही, तर परीक्षेबरोबर तिच्यातून निभावण्याचा उपायही करेल, यासाठी की तुम्ही ती सहन करण्यास समर्थ समर्थ व्हावं. आमचा परमेश्वर प्रेमळ आहे, आमचा परमेश्वर कृपाळू आहे, अनुग्रहाचा अनुग्रहाचा परमेश्वर आहे. तो असं म्हणतो की तुम्ही सहन करू शकणार नाही अशा परीक्षेमध्ये तुम्ही पडलेला नाहीये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, परमेश्वर विश्वास योग्य आहे, तुमची परीक्षा तुमच्या शक्ती पलीकडे तो घेणार नाही, आणि जर तुम्ही परीक्षेमध्ये असाल तर त्यातून बाहेर पडण्याचा तो तुम्हाला मार्ग दाखवेल आणि की तुम्ही ती परिस्थिती सहन करू शकाल. तर प्रियांनो, आज पहिली गोष्ट ही लक्षात ठेवा की जर गोष्टी आउट ऑफ कंट्रोल वाटत असतील तर त्या आउट ऑफ कंट्रोल नाही आहे. प्रत्येकासाठी परमेश्वरांनी एक मार्ग बाहेर निघण्याचा बाहेर निघण्याचा मार्ग बनवलेला आहे आणि तो मार्ग जर आम्ही परमेश्वराकडे येतो तर परमेश्वर तो मार्ग आम्हाला दाखवतो. आमेन.